नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा जानेवारी पाहूयात पंधरा ते एकवीस जानेवारी दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे गेले काही दिवस, दोन ते तीन दिवस झाले राज्याच्या दक्षिणेकडून उन्हाचा कडाका वाढल्याचं जाणवायला लागलेला आहे आणि इतर ठिकाणी सुद्धा राज्यात नेहमीपेक्षा तापमान थोडंसं अधिक आहे. सोबतच उत्तरेकडून थेट न येणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यात थंडीसुद्धा म्हणावीशी आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र येत्या काही दिवसांमध्ये उत्तरेकडचे वारे थोडेसे मध्य महाराष्ट्र आणि त्याच्या आसपास पाहायला मिळतील, त्यामुळे येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला काही प्रमाणात थंडी वाढलेली पाहायला मिळेल. सर्वात प्रथम तर सध्या राज्यात विशेष अशी कोणतीही सिस्टीम नाही. विदर्भात काहीसं ढगाळलेलं हवामान आहे, मात्र पावसाचे हे ढग नाहीत. आणि येणाऱ्या आठवड्याभराचं जर आपण पूर्णतः पाहिलं तर या आठवड्यातही अवकाळी पावसाची राज्यात शक्यता नाही. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी ता-, साधारणतः वीस तारखेच्या आसपास ढगाळलेलं हवामान थोडंसं वाढू शकतंय, पण पावसाचा अंदाज राज्यामध्ये या आठवड्यामध्ये नाही. सोबतच संपूर्ण आठवड्यात जर पाहिलं तर जवळपास नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा या भागात किंवा नगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, अकोला या पट्ट्यामध्ये तापमानात घट अपेक्षित आहे आणि साधारणतः तापमान बारा अंश सेल्सिअसच्या आसपास या आठवड्यात बारा ते चौदा काय च्या आसपास या आठवड्यात या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच काही प्रमाणात पुन्हा एकदा राज्यात थंड वाऱ्यांचा प्रवाह वाढलाय, थोडीशी थंडी राहील, पण दिवस मात्र गरम राहतोय. खास करून कोकणात गेले दोन ते तीन दिवस खा तापमानात विशेष वाढ झाली. सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा तापमानात विशेष वाढ झाली. येणाऱ्या दोन दिवस ही वाढ कायम राहील आणि तिथून पुढे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणची तापमान वाढ थोडीशी आटोक्यात येईल, कारण समुद्राकडचे वारे या ठिकाणी पाहायला मिळतील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी मात्र तापमान वाढ ही चालूच राहील. हा आठवडा दिवसासुद्धा गरम राहणार आहे. बाकी पहाटेची काय थंडी आपण सांगितली, मध्य महाराष्ट्रातील काही भाग, उत्तर मराठवाड्यातील काही भाग आहेत या ठिकाणी आपल्याला थंडी किंवा पश्चिम विदर्भात थोडीशी थंडी या आठवड्यात पाहायला मिळेल. मुंबईच्या आसपास एक दोन दिवस थोडीशी थंडी हवा थंड वातावरण राहील, मात्र तिथून पुन्हा एकदा तापमानात थोडीशी वाढ अपेक्षित आहे. राज्यात अवकाळी पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. मान्सूनचा किंवा अल्निनोबाबतची एक अपडेट आपण दुसरी दिलेली आहे, ती जर पाहिली नसेल तर आत्ताच पाहून घ्या आणि दररोजच्या अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.